बब्या Babdya, तू कशाला जातो शंभू त्याच्याकडं? शहाणं किती माहीत नाही का आपल्याला? ते पोर गरीब आहे, तू दादागिरी करतो त्याला बरे. हां ए दादा, दादा आहे का तू? दादा आहे तू? हां दादा आहे तू करता. काय बोलाय गेले की चिडायचं, काय बोलाय गेले की फिसकायचं. हां दादा आहे का तू? अरे काय म्याव? हां तुझ्या आईचा राग माझ्यावर काढतो का? मग ती सोडून गेली ना तुला? अरे बाबड्या, ए हिरो, ती सोडून गेली ना तुला? माझ्यावर कशाला फिसकतोय? तिला आल्यावर बोल ना. नाही काय नाही, तिला आल्यावर बोलायचं, कळलं का? हा इथं मला भिसकायचं नाही, तसलं शहाणपणा करायचा. तुझी कुठली दादागिरी चालतीये? दादा आहे का इथला? अरे घरातला दादा आहे तू? हो काय हो? हा काय हो? शहाणपणा करते. बस इथं, बस जरा, बस इथं. इकडे तू, इकडे. ए हिरो इकडे. नाटकी काय करते? कोणाचा राग कुणावर काढते? शहाणा आहेस की. ती घेऊन गेली नाही म्हणून माझ्यावर रागावलाय का? अरे हा आई घेऊन गेली नाही म्हणून माझ्यावर रागावलाय? अरे हा बारीक तोंड करून बसायचं माझ्या पुढं, माझ्या पुढं करू नको तसले नाटकं तू, कळलं का? ते तुझे नाटकं तुझ्या आईजवळ, हा तुझ्या आईजवळ, माझ्यापाशी नाही नाटकं करायचे बाबड्या. तो काय हो, कळलं का? मग फिसकतोय काय, नाटकं करतो काय? घरात तुझी दादागिरी आम्ही ऐकून घ्यायची. आणि ते ह्या पोराला कशाला मारित असतो? शंभूला का मारतो? का शंभूला का मारतो ते सांग, कारण नको काढू. शंभू इकडे. बाब्या बरं जाऊ दे, भांडणाचं सोड, ऐक जाऊ दे. ए बाळा बाब्या, बबी तू हुशार आहे ना बाळ? हुशार आहे ना बबी तू? हा हुशार आहे माझं बाळ. चालेल चालेल ठीक आहे. भांडणं नाही करायचं बबी, हं? असं राग व्हायचं नाही.
हां शंभू बी तुझंच पोरग आहे ना? हं आहे का नाही बबी? आहे ना Babdya? हे हिरो, शंभू तुझंच पोरग आहे का नाही बबी? रागवायचं नाही, भांडणं करायचं नाही. ब्राउनीसोबत भांडणं करतोस तू, मला बोलतोस, माझ्यावर दादागिरी करतो बाळा तू. कुणाचा राग कुणावर काढतोस? काय बघतोय? <laughs> कसलं पिसत. येऊ का तिकडे? ऐ, तुझी आई सोडून गेली तर आमच्यावर कशाला चिडतो रे? तिला बोल ना आल्यावरती. हा बाबडे, ए मग माझ्यावर कशाला चिडतो? ती सोडून गेली ना तुला, घेऊन गेली नाही, मग माझ्यावर कशाला चिडतो तू? हा तर काय केलं कुठं ना ते बिपू काय यार शंभो, हो हे शाना गेला बघ त्याच्या मदतीला, त्याच्यावर तर लक्ष असतं त्याचं. हा बरं चल Babdya, बबी, हे बाळा Babdya, हा हा तू हुशार असतो पोरग. इकडे इकडे चल चल, इथं बस, वरती ये, वरती ये, चल जाऊ देवशी सोडून इकडे इथे बस. हां बस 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 बस. हुशार असतो तू बबी. हां तू लाडका असतो का नाही पोरगा बबी? हा चल. क- कमाल झाली इकडे. Babdya काय केलं त्याने बघ, कुठं नाही करतंय ते, कुणाचा राग कुणावर काढतंय. त्याच्या आई त्याला घेऊन गेली नाही म्हणून माझ्यावर फिसकतंय.